भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीरावकर्डिले यांना शासकीय इतमामात मोठ्या शोकाकुल वातावरणात अखेरचा निरोप देण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येत जिल्ह्यातून पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, आमदार, खासदार, मंत्री आदी सर्वपक्षीय नेते या दुःखद समयी कर्डिले परिवाराला सांत्वना देण्यासाठी उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस देखील कर्डिले परिवाराच्या दुःखात सहभागी झाले. तर आमदार शिवाजीरावकर्डिले यांच्यावर याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात शस्त्रक्रिया झाली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गुडबुकमधील आमदार म्हणून त्यांची ओळख होती. त्यामुळे फडणवीस यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली होती. आज कर्डिले यांचे निधन झाल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना फोन करून घटनेची माहिती दिली होती. त्यावेळी फडणवीस बिहार निवडणूक दौऱ्यावर होते. घटनेची माहिती समजल्यानंतर नियोजित दौऱ्यामध्ये बदल करून ते बिहारमधून मुंबईत आले. मात्र ते अंत्यसंस्कारादरम्यान पोहोचू शकले नाही. त्यामुळे त्यांची उणीव तर होतीच. मात्र रात्री त्यांचे नगरमध्ये कर्डिले यांच्या अंत्यदर्शनासाठी आगमन झाले. त्यावेळी फडणवीस यांनी कर्डिले यांच्या आठवणी शेअर केल्या.
आमचे विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी कर्डिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं. हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे, कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होतं. त्यांना ग्रामीण भागाची, शेतीची, दुधाची या सगळ्या गोष्टींचं प्रचंड ज्ञान त्यांना होतं आणि एक व्यापक असा त्यांचा जनसंपर्क होता. केवळ स्वतःच्या मतदारसंघापुरतं नाही तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे त्यांचा एक मोठा व्यापक जनसंपर्क होता. प्रचंड फिरायचे, लोकांना भेटायचे आणि सामान्यातल्या सामान्य माणसासोबत एक त्यांचा जिव्हाळा होता. त्यांना थेट बोलण्याची सवय होती आणि तोच मला असं वाटतं की लोकांना त्यांचं ते वागणं आवडायचं. आणि अशा प्रकारचं एक नेता की ज्यांनी एक मोठा लोकसंग्रह त्या ठिकाणी उभा केला, अचानक आपल्यातनं निघून जावा ही खरोखर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. खरं म्हणजे ते प्रकृतीने अतिशय स्वस्थ होते, केवळ त्यांना मध्यंतरी काही पाठीचा त्रास झाला, त्यामुळे 2 ऑपरेशन झाले त्यांचे, पण तरी देखील अतिशय मजबूत व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या कुटुंबाकरता तर हा आघात आहेच, पण संपूर्ण भाजप परिवाराकरता आणि या संपूर्ण जिल्ह्याकरता देखील हा एक मोठा आघात आहे. त्यामुळे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि निश्चितपणे त्यांची उणीव ही आम्हाला वेळोवेळी जाणवेल हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.